शेवगाव आणि पाथर्डी परिसरात घरफोडी करणारी टोळी सहा लाख त्रेसष्ट हजार पाचशे रुपये किमतीच्या सोन्याच्या दागिन्यांसह ahmednagarच्या स्थानिक गुन्हे शाखेनं जेरबंद केली आहे. ahmednagar जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील पिंगेवाडी येथील रहिवासी महादेव मुंढे हे चार जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी त्यांच्या घराचा दरवाजा बंद करून शेतात शेती कामासाठी गेले असता कोणीतरी अज्ञात आरोपींनी त्यांच्या घराचं कुलूप तोडत घरात प्रवेश करून घरातील पत्र्याच्या पेटीत ठेवलेले सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम असा एकूण एक लाख ब्याण्णव हजार रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेला होता. याबाबत महादेव मुंडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शेवगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. तर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी पोलीस अंमलदार यांचं पथक तयार करत गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेऊन मुद्देमाल हस्तगत करण्याबाबत तसेच गुन्हे उघडकीस आणून आरोपी अटक करण्याबाबत आदेश दिले आणि पथकास रवाना केलं. पोलीस पथकाने ahmednagar जिल्ह्यातील यापूर्वी घरफोडीच्या गुन्ह्यातील निष्पन्न झालेल्या आरोपींची माहिती काढत त्यांच्या सध्याच्या हालचालीची माहिती घेत असताना आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी पथकास गोपनीय माहिती मिळाली की संबंधित गुन्हा शेवगाव तालुक्यातील लखन काळे आणि त्याच्या इतर साथीदारांनी हा गुन्हा केला असून गुन्ह्यातील चोरीचे सोने एका मध्यस्थी मार्फत तो विकण्यासाठी सरकारी दवाखान्याजवळ शेवगाव येथे येणार आहे अशी माहिती मिळताच पोलीस पथकाने संबंधित ठिकाणी जाऊन सापळा रचून थांबले असता तेथे तीन संशयित इसम येताना दिसले. पथकाने त्यांना ताब्यात घेत त्यांना नावं विचारली असता त्यांनी लखन काळे, गोरख भोसले, सोनाजी गर्जे अशी नावं सांगितली. तर त्यांची पंचसमक्ष अंगझडती घेतली असता सोनाजी गर्जे याच्याजवळ सहा लाख त्रेसष्ट हजार पाचशे रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आढळून आले. याबाबत विचारणा केली असता त्यांना हे दागिने लखन काळे आणि गोरख भोसले यांनी त्यांच्याकडे विकण्यासाठी दिल्याचं त्यांनी सांगितलं. तर या दागिन्यांबाबत लखन काळे आणि गोरख भोसले यांच्याकडे विचारणा केली असता त्यांनी हे दागिने निवडुंगे, शिरसाटवाडी आणि जोगेवाडी तालुका पाथर्डी, चांदगाव आणि पिंगेवाडी तालुका शेवगाव तसेच शेवगाव शहरातून घरफोडी करत चोरून आणल्याचं सांगितलं. त्यावरून पोलिसांनी या आरोपींना ताब्यात घेतलं असून आरोपींकडून सहा घरफोडीचे गुन्हे उघड झालेत. ताब्यात घेतलेल्या आरोपींना पुढील तपासासाठी शेवगाव पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं असून पुढील तपास शेवगाव पोलीस करतायत. तर ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी शेवगाव विभाग सुनील पाटील यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी अंमलदार यांनी केली आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.